काय इकडं आलं?
पाणी येणार आहे.
आलं तरी तर पाणी ह्याला सुटणार. हो हो, बाहेर गेलं कसं नाही.
नाही, आस्ते आस्ते टाक, गडबड नको. आता काय खायचं आहे 5 मिनिटात ते
भरलाय पण नाही तो.
भरल तो आता.
होय.
अडकाले.
धरायला काहीतरी आणलं तुझं उंच आहे.
हे काय, हे बघा पुढं.
हा बघा,
काय
मग पैसे धरा.
राजे कापलाच नाही तो का
कुठला
थांबा थांबा, मी ढवलता. हा थांबा, आहे ना, ह्या आहे.
तोडला.
मोडलाय तो?
गुलगुलीत आहे.
जा तो गरम पाणी आण आणि हे सगळं धुवून घे आणि दे ह्याच्यात वर.
डोका तसाच आहे तो.
नाही, डोका अक्काच टाकलेला काय अक्का तो.
31st party चाललेली आहे.
नाही, तोडलेला आहे मी.
आहे ना, दोन आहेत ना ते, दोन तुकडे आहेत ते. नाही मग तो तसाच असेल, एक बारीक केला होता.
नाही, मी त्याला एका तोडला आता परत
मी आपला अक्काच ठेवला असतो.
नाही,
पाणी खाली आजच सारखं.
आता नाही माहिती ताकद नाही त्याला.
हं? तो साकटलेला म्हणूनच मी मला वाटलं दोन तुकडे झाले त्याचे, पण बघितलं नाही. तो जरा अक्का तोच आहे. नाही मोठे आहे, एकदम मोठे.
टाकू काय पाणी?
टाक मसाला कमी.
हा मसाला कमी झाला, ग्रेव्ही कमी
अजून हवंय पाणी?
हवायचं होय त्यातला.
त्यातलं टाकायचं आहे ना?
झाली, थोडी ग्रेव्ही कमी झाली.
त्याला अर्ध वाडगं तरी हवं होतं
काय
मसाला.
तसं नाही, फक्की लालवाली.
नाही, हा होय, बरोबर होय.
होय टाक हे हां, कलर नाही येणार एवढाच,
अजून कलर येईल.
कलर नाही आता.
कलर नाही.
नाही एवढाच मसाला पण झाला. फक्त लाल आहे ना, लालीवाला आणि लालीवाला
माझ्यातला हवाय काय? फकीचा फकीचा फकीचा.
नका नका टाकू, नका टाकू आता,
नाही तो
हा
नका टाकू, नका टाकू,
हा होईल लागेल.
नको नको ना.
नाही नका टाकू, नको.
होईल अजून तो.
<laughs> पिंड्या
<laughs>
नाही तर.
गावातले. हा हात तोडलाच नाही.
मग तसाच अक्काच ठेवलाय मी तो.
हा तो तसाच राहिला.
अरे बारीक साकटला होतास तो.
हा आता असू द्या.
मग
काय असं
ऐकलं काय?
हा
झाकण ठेवू काय?
झाकण ठेवायला पाहिजे.
मी म्हटलं कसा तो त्याचं दोनच तुकडे केलेस.
मित्रांनो आता हे चिकन झालेलं आहे. झालेलं आहे म्हणजे आता तयार, म्हणजे सर्व मिक्स वगैरे करून ते शिजण्यासाठी ठेवलेलं आहे.
ग्रेव्ही करून झालेली आहे
ग्रेव्ही वगैरे करून आता त्याच्यामध्ये 10, 15 ते 20 मिनिटांनी हे चिकन तयार होणार आहे.
तयार.
आता ह्याच्यावरती झाकण वगैरे ठेवण्यात येईल. मस्तपैकी चुलीवरचं चिकन
तू व्हिडिओ करतोय.
बघा, मस्तपैकी लाकडं वगैरे पेटतात खाली, वरच्या साईडला झाकण ठेवलेलं आहे.
झाकण
10 ते 15 मिनिटांनी हे चिकन रेडी होणार आहे.
हा झालं.
मस्तपैकी बघा लाकडं, मस्तपैकी चुलीवरचं चिकन.
चुलीवरचं चिकन.